पालघरचे शिवसेनेचे पदाधिकारी अशोक धोडी गेल्या 7 दिवसांपासून बेपत्ता आहेत. 20 जानेवारीपासून ते बेपत्ता असल्यानं त्यांचं अपहरण झाल्याचा संशय कुटुंबियांनी व्यक्त केलाय. अशोक धोडी यांच्या अपहरण प्रकरणात आता पोलीस चौकशीला वेग आला. डहाणू आणि तलासरी तालुक्यातल्या झाई बोरीगाव रस्त्यावरचे सीसीटीव्ही पोलिसांनी ताब्यात घेतलेत आणि या सीसीटीव्हीच्या आधारे धोडी यांचा शोध सुरू करण्यात आला. अशोक धोडी यांच्या कुटुंबियांकडून पोलिसांना काही संशयितांची नावं सुद्धा देण्यात आली.
त्यांचं अपहरण झालेलं असं आम्हाला संशय झालेला आहे. तर आम्ही गोलवड पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तक्रार दिलेली आहे, तरी पण गोलवड पोलीस स्टेशनने काहीच ऑब्जेक्शन घेतलेलं सारखं दिसत नाही आहे. आज गोलवड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देऊन 8 दिवस 5-6 दिवस झालेले आहेत आणि वडिलांचे अपहरण होऊन 8 एक दिवस सारखे झालेले आहेत, तरी पण गोलवड पोलीस स्टेशनचं काहीच हे क्लू सारखं भेटलेलं नाही आहे.
पोलीस प्रशासनाला विनंती करतो की आपण लवकरात लवकर सर्व यंत्रणा कामाला लावून नेमकं त्याचा शोध घेणं गरजेचं आहे. पोलीस यंत्रणा आपलं काम करते, पण अजूनही वेगाने याचा तपास लावण्याकरता पोलीस यंत्रणेने अजून त्याची गती वाढवावी ही विनंती मी पोलीस प्रशासनाला या माध्यमातून करतो.